माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाच्या अध्याय 11वा कथासार व अध्याय 12वा कथासार. तर पाहूयात आपण अध्याय 11वा कथासार. मागील अध्यायामध्ये बाळप्पा मुरगोड क्षेत्री आल्याचे वर्तमान कथन करून ग्रंथकाराने मुरगोड येथे पूर्वी वास्तव्य केलेल्या चिदंबर दीक्षित नामक सत्पुरुषाचे अवतार कार्य देखील कथन केले आहे. त्याच मुरगोड क्षेत्री बाळप्पांना अक्कलकोटस्थ श्री स्वामींविषयीची माहिती सर्वप्रथम समजली. मात्र तेथील ब्राह्मणांनी बाळप्पांना अक्कलकोट येथे जाण्याआधी गाणगापूर जाण्याचा सल्ला दिला. म्हणून बाळप्पा मुरगोड येथून गाणगापूर ग्रामी दाखल झाले. गाणगापूर येथे मनोकामना धरून अनेक भक्तजन येत असत. कुणी संततीसाठी, कुणी संपत्तीसाठी, कुणी सुख व समाधानासाठी, तर कुणी प्रतिष्ठेच्या हव्यासापोटी गाणगापूर क्षेत्री दाखल होत असत. बाळप्पा मात्र सद्गुरू भेटीचा ध्यास घेऊन गाणगापुरास आले. तेथे आल्यावर त्यांनी स्वतःला सेवा कार्यात झोकून दिले. नित्य स्नान, मध्यान्ह स्नान, संध्यावंदन, जप ध्यान, नामस्मरण करीत दिनक्रमण करणारे बाळप्पा मधुकरी मागून स्वतःचा उदरनिर्वाह करीत असत. पुढे महिन्याभराने बाळप्पांना स्वप्न दृष्टांत घडला. त्यात 3 यतिमूर्तीचे दर्शन त्यास घडले. त्यानंतर 15 दिवसांनी अन्य एका स्वप्न दृष्टांतामध्ये त्यांना एका ब्राह्मणाने अक्कलकोट येथे स्वामी दर्शनात जावे असे सांगितले. बाळप्पांनी काही दिवस अनुष्ठानाचा नेम पुढे चालवला. त्यानंतर त्यांना काही शुभसंकेत प्राप्त झाले व अक्कलकोटास जाण्याविषयीचा दृष्टांत घडला. तेव्हा मात्र श्री नरसिंह सरस्वतींच्या वास्तव्याने पुनीत झालेली गाणगापूर नगरी सोडून बाळप्पा अक्कलकोटाकडे रवाना झाले आणि श्री स्वामींच्या सेवा कार्यास प्रारंभ करते झाले. येथून पुढे त्यांना सातत्याने साक्षात श्री स्वामींची सेवा करण्याची संधी लाभली. अशा प्रकारे अध्याय 11वा कथासार संपूर्ण झाला. आता आपण पाहूयात अध्याय 12वा कथासार. बाळप्पा अक्कलकोटात पोहोचले तेव्हा श्री स्वामी खासबागेत होते. दर्शनार्थींची बरीच गर्दी झाली होती. अशा गर्दीत आपल्याला स्वामी दर्शन कसे घडेल या विवंचनेत असलेले बाळप्पा खडीसाखरेचा प्रसाद घेऊन भक्तांच्या गर्दीत घुसले आणि यथावकाश श्री स्वामींपाशी पोहोचले. श्री स्वामींचे अजानुबाहू दर्शन घडताच बाळप्पांच्या मनात भक्तिप्रेमाचा उमाळा दाटून आला. त्यावेळी जमिनीवर निजलेल्या श्री स्वामींनी एक अलौकिक लीला केली. ते उठले व एकाएकी सभोवतालच्या झाडांना प्रेमाने आलिंगन देऊ लागले.
या कृतीद्वारे त्यांनी जणू आपला बाळप्पांविषयीचा लोभ प्रकट केला. श्री स्वामी दर्शन घेऊन बाळप्पा धन्य झाले. अक्कलकोट मुक्कामी असताना बाळप्पांनी नित्यनेमपूर्वक अनुष्ठान व षटकर्माचे आचरण ठेवणे सुरू ठेवले. मधुकरी मागून ते उदरनिर्वाह करीत आणि उर्वरित वेळेत परमेश्वराचे चिंतन करीत. त्यावेळी श्री स्वामींची सेवा म्हणावी तितक्या योग्य प्रकारे होत नसे. सेवेकऱ्यांची आपापसात भांडणे होत असत. म्हणून बाळप्पांना सुंदराबाईंनी श्री स्वामींच्या सेवेकऱ्यांमध्ये सामील करून घेतले. बाळप्पांनी हळूहळू सेवेची योग्य पद्धत अंमलात आणली. त्यामुळे श्री स्वामींच्या पूजेपासून दर्शनापर्यंतचे सर्व व्यवस्था चोख पार पडू लागली. दरम्यान बाळप्पाविषयी लोकविलक्षण घटना घडली. काही वर्षापूर्वी त्यांच्यावर झालेल्या विषप्रयोगातून ते स्वामी कृपेने आश्चर्यकारकरित्या बचावले. त्यांची श्री स्वामींविषयीची भक्ती व श्री स्वामींचे बाळप्पाविषयींचे वाढते प्रेम पाहून मठातील मंडळी बाळप्पांचा द्वेष करू लागली. मात्र त्यातून बाळप्पा कसे तावून सुलाखून बाहेर निघाले आणि श्री स्वामींचे कृपापात्र झाले याविषयीचा कथाभाग या अध्यायात आलेला आहे. अशा प्रकारे अध्याय 12वा कथासार संपूर्ण झाला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. झालेली सेवा श्री स्वामींचरणी अर्पण. तर माऊलींनो, तुम्हीही स्वामी भक्त आहात का? जर असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
माऊलींनो, तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.